नवी मुंबई सानपाडा येथील माजी नगरसेवक शंकर रामचंद्र माटे उर्फ बापू यांचा 80वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या अभिष्टचिंतन सोहळ्यात भाजपचे प्रवक्ते राजू शिंदे, हिंदी भाषिक नेते राजेश राय, शशी नायर, शिवसेनेचे अजित सावंत, प्रदीप सचदे, मिलिंद सूर्या राव यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक व नागरिकांनी आपले आवडते ज्येष्ठ समाजसेवक शंकर माटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सांस्कृतिक कार्यक्रमादरम्यान माजी नगरसेवक Shankar Mate उर्फ बापू यांनी केक कापून सर्वांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी अनेकांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाचे व सामाजिक कार्याचे कौतुक करत त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक पाहुण्यांनी, मित्रपरिवाराने माजी नगरसेवक Shankar Mate यांना सच्चे समाजसेवक म्हणून वर्णन करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. बापूंच्या जनसेवेच्या कार्याचे कौतुक करताना म्हणाले की बापू 80 वर्षांचे असले तरी त्यांनी जनसेवा ही सुरूच आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभो असे आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या.
80 वाढदिवसच्या निमित्ताने आज वाढदिवसाच्या निमित्ताने आज बरेच सर्व लोकांचा भावना आणि प्रेम या दृष्टिकोनातून लोकांनी मला शुभेच्छा दिल्या आणि त्यांचं मी स्वागत करतो. आणि प्रेम भावनेशिवाय कोण माणूस एकत्र येत नसतो. भावना एकामेकाची पटली पाहिजे, आपुलकी आली पाहिजे, त्यातून सर्वांना सहकार्य करूनच सहकार्यातूनच पुढे गेला पाहिजे. सहकार्य नसेल, सहकार्य मनाचा एक मनाबुद्धी आणि चांगल्या भावनेने एकामेकाला मिळून मिसळून राहिलं तरच एकामेकाशी संवाद साधला जातो. नाहीतर आम्ही तो कसा आला माझ्याकडे, तो कसा आला हे कधीच आम्ही म्हटलं नाही. आणि हरेक लोकांची काय असेल, असेल, कोणची परिस्थिती असेल, कोणत्या अडचणी असतील, त्या सगळ्या सर्व शब्दांनी आणि सगळ्या कर्तृत्वाने त्यांच्या सोडवल्या गेलेल्या आहेत. आणि प्रत्येकाच्या ज्या भावना आहेत ह्या कधी दुखत असेल तरी त्याचे आम्ही सहयोग करून त्यांचा कोणत्याही आधाराने, कोणत्याही स्वरूपाने त्यांना शब्दाचा आधार देऊनच सर्वांना प्रेम भावना पुऱ्या महाराष्ट्राभर एवढे मी फिरलो. भटक्यां समाज असो, गवळी समाज असो, कुठला कुणबी समाज असो, सर्वांना एकत्र घेऊन चाललो. जातीभेद कधीच मी केला नाही. सर्व एकच जात आणि एकच धर्म असा बाळगूनच मी पुढे आलो. आणि त्यापासून माझ्या कर्तव्य मी नगरसेवक बी 10-5 वर्ष होतो आणि सर्वांना कशा सुविधा मिळतील, लोकांची कशी कामं करतील, हे तो माझ्याजवळ आला तर मी ताबडतोब त्यांचं काम करायची माझी इच्छा असायची. त्याचे प्रश्न काय आहेत, का दुःखी आहेत, हे सगळ्याचं निवारण असायचं. काय अडचणी पोलीस स्टेशनचे असो, काय कुठलेही असो, महापालिकेचे असो, तरी त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुऱ्या महाराष्ट्राच्या भटक्या जमातीचा बी जे अडचणी असेल त्या बी आम्ही सोडवल्या गेलेल्या आहेत. जे आरक्षण नव्हता मिळत तिथं बी आम्ही आंदोलन करून सर्वांना एकत्र आणून सर्व मागण्या मंजूर केलेल्या आहेत. समाजासाठी काही हे महामंडळ असो, कुठलंही काय असो, रस्त्याचे प्रश्न असो गावोगाव, तरी पण सोडवण्यात आलेले आहेत. आणि त्याचा मी सर्व साहेबाशी संबंध चांगले असायचे. कुठलाही असो दे, मंत्रालय असो, महापालिका असो, गावचे तलाठी असो, सर्कल असो, त्यांच्यावर पाठपुरा करून शब्द मानत होते. आणि त्या माननाने सर्वांचे विकास हा बहुतेक मी गावाला केलेला रत्नागिरी संगमेश्वर तालुक्यामध्ये. जिथं रोड नाही तिथं मी पाणी करून दिलेलं आहे. आणि या सर्व आम्ही परिस्थिती जाणीव असल्यामुळं आम्हाला त्या टायमाला परिस्थिती फार बिकट होती. तेव्हा अन्न मिळत नव्हता, कपडा मिळत नव्हता आणि आपले लोक का दुःखी असायचे ते आम्हाला ते लोकांच्या सल्ल्याने आणि लोकांच्या चांगल्या भावनेने त्यांचे विचार घेऊनच मी पुढे आलो. आमचं शिक्षण नसला पण बुद्धिमाना जनरल अभ्यास करूनच लोकांची सेवा केली, हेच मला ते पुण्य आहे. आणि लोकांची सेवा मला ही सर्व त्याने <laughs>
आज खरं म्हणजे आज सुवर्ण दिवस आहे. आज आमचे बापू शंकरशेठ माटे उद्योजक, आज यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करण्यासाठी सर्व मंडळी, सर्व कुटुंब या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जमा झालोय. खरं म्हणजे बापूंबद्दल काय सांगायचं की बापूने हे जे आज यश संपादन केलंय, हे यश संपादन करताना त्यांनी अपार कष्ट घेतलेत. त्यांच्याच बरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून काकीने सुद्धा त्यांना साथ दिली आणि अशा प्रकारे हे जे यश संपादन त्यांनी केलं हे फार मोठं यश आहे. आणि ह्यात खरं म्हणजे सर्व कुटुंबाचा याच्यात खारीचा वाटा आहे. आज बापूंकडे बघताना असं वाटतं की समाजाशी वागताना किंवा समाजाचा, ज्या समाजामध्ये आपण जन्म घेतो त्या समाजाचं आपण काही देणं लागतो आणि त्या समाजाचं काही केलं पाहिजे या हिशोबाने आपण करतो. आणि बापूंकडे खरंच आम्हाला आनंद वाटतो की बापू त्यांच्याकडे येणारा प्रत्येक समाजाचा माणूस, दुसऱ्या कुठल्या समाजाचा माणूस, कुठच्या कुठच्या जातीचा, धर्माचा, पंथाचा माणूस, कुठच्या पक्षाचा माणूस हे न बघता बापू सर्वांना आपलंसं करून घेतात, त्यांना हवं नवं ते बघतात आणि त्यांच्या प्रत्येक अडचणीला ते धावून जातात. असे आमचे बापू आज त्यांचा 80 वाढदिवस या ठिकाणी साजरा करताना आम्हाला खूप आनंद होतोय. खरं म्हणजे आज सानपाड्यातले सर्व सर्व रहिवासी आनंदाने ह्या सोहळ्यामध्ये आले होते आणि आज आपण ह्या ठिकाणी त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा केला आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.